हक्काचा, विदर्भांच्या हक्काचा. लेकर रहेंगे, लेकर रहेंगे. अभी तो ये अंगड़ाई है.
विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अनेक नेते अनेक वर्षापासून आंदोलन करतात आहे आणि आमचा मुद्दा एकच आहे, वेगळं विदर्भ झाला पाहिजे. आम्हाला विकास नको आहे, विकास वगैरे करू नका. आम्ही देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो की त्यांनी विदर्भाचा मुळीच विकास करू नये, वेगळं राज्य करावं. त्याच्यासाठी आम्ही त्यांना आशीर्वाद देऊ. काल अजित पवारांनी बजेट जाहीर केलं, त्यामध्ये फक्त 5,000 करोड विदर्भाला दिले आहे आणि इरिगेशनची आमची 1 लाख करोडची गरज आहे. विदर्भाचा शेतकरी रोज 3 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. परवा आम्ही अरुण भाऊच्या नेतृत्वात शंकरपटावर गेलो तर तिथे शेतकऱ्यांच्या जे धान आहे, अन्न आहे, त्याचे भाव गेल्या 15 वर्षापूर्वी होते ते आज आहेत. सगळ्या वस्तूंचे भाव वाढलेले आहेत आणि अशा वेळी शेतकऱ्याला अतिशय कमी पैसे मिळतात. त्यामुळे मोदी सरकारने 80 करोड लोकांना अन्न फुकट अशी योजना जाहीर केली आणि तो म्हणतोय मोदी की आम्ही बाबा विश्वगुरु होणार आहे. आम्ही विश्वगुरु कसे होऊ? आम्ही भिकाऱ्यांचा देश झालेला आहे हा, आणि हा विश्वगुरु होईल ही कल्पना मला सहन होत नाही. मोदी सरकार फेकू सरकार आहे, फडणवीस सरकार फसनवीस सरकार आहे, एवढंच बोलतो. जय विदर्भ.
आमचं एकच मागणी होती मुख्यमंत्र्यांना की पहिला आमचा प्रश्न हा होता की आमचा विदर्भ वेगळा पाहिजे आम्हाला. हा आमचा हक्काचा आहे आणि तो आम्हाला पाहिजे. तो आमचा एक पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न, आमच्या विदर्भांच्या जे शेतकरी आहे आज एवढ्या आत्महत्या करत आहेत आणि आमचे जे मुख्यमंत्री आहे ते विदर्भातले असून आमच्या विदर्भांच्या जे आहेत लोकांकडे बिलकुल लक्ष नाही त्यांचं आणि त्या शेतकऱ्यावर अन्याय होतोय. त्यांच्या शेतकऱ्याच्या पीक भावाला त्यांनी पिकांना जे काही आहे ते त्यांनी भाव नाही देत आहे. त्याच्यामुळे त्यांचे आत्महत्या सतत वाढलेल्या आहे. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आमच्या शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे आणि आमचा विदर्भ वेगळा झालाच पाहिजे. हे देवेंद्र फडणवीस बोलत होते आधी की माझी जेव्हा सत्ता येईल तेव्हा मी विदर्भ वेगळा करीनच आणि करणारच आणि ते दिल्याशिवाय मी लग्न नाही करणार, ते घेतल्याशिवाय मी लग्न नाही करणार. आणि आज काय करत आहे, त्यांची सत्ता असूनही ते काय झोपा काढतात का? विदर्भ वेगळा आमचा झालाच पाहिजे. आणि दुसरं, लाडकी बहीण योजना 1500 रुपयामध्ये आमच्या लाडक्या बहिणीचं भागतंय का? 1500 रुपये देत आहेत त्या लाडक्या बहिणी योजनेला, काहींचे जमा होत आहेत, काहींचे नाही होत आहेत. त्या 1500 रुपयामध्ये आज आमच्या लाडक्या बहिणीचं भागतंय का? द्यायचं आहे तर द्या म्हणा 5000 रुपये महिना. आमच्या लाडक्या बहिणीला द्या म्हणा 5000 रुपये महिन्याचे. आमचे आहे ना विदर्भाचे मंत्री, मग द्या म्हणा 5000 रुपये महिना, का नाही देत? त्या 1500 रुपयामध्ये साधी पोरांची ऑटोचा खर्च नाही निघत शाळेत पाठवतो म्हटलं तर. मग कशाला ते 1500 रुपये फक्त आउटिंगसाठी? कशासाठी तो 1500 रुपये? फक्त आम्हाला निवडून यायचंय म्हणून तुम्ही 1500 केलं का निवडणुकीपुरता? बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय विदर्भ, जय जय विदर्भ. मी सांगते की विदर्भाची साथ द्या, विदर्भात झोपा नका काढू. विदर्भात असूनही आज तुम्ही झोपा काढत आहेत. हा, विदर्भाच्या याच्यासाठी लढा, तुमचे फायदा आहे, माझा फायदा नाहीये त्याच्यामध्ये. आम्ही सगळ्यांसाठी लढतो आहे. मी कोणाच्या पक्षामध्ये बोलत नाही ना कुणाचं समर्थन करत. आमची मागणी एकच आहे, आमचा विदर्भ वेगळा झालाच पाहिजे.
महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, वित्तमंत्री अजित पवार मुर्दाबाद. लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे. अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है. जय विदर्भ.